पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी भारताला स्वातंत्र्य मिळून अठ्याहत्तर वर्ष पूर्ण होऊन एकोणऐंशीव्या वर्षात आज आपण पदार्पण करणार आहोत. या अठ्याहत्तर वर्षात भारताने स्वातंत्र्य मिळवल्यानंतर काय कमवले आणि देशातील समस्या यावर आज आपण चर्चा करणार आहोत. एकोणावीसशे सत्तेचाळीस रोजी भारत स्वतंत्र झाला. भारत स्वतंत्र झाल्यानंतर देशासमोर अनेक समस्या होत्या. देश चालवायचा कसा, विकास करायचा कसा, शेतीच्या अडचणी, बेरोजगारीच्या अडचणी, पायाभूत सुविधांचा विचार अशा अनेक समस्यांचा डोंगर देशासमोर होता. भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक महापुरुषांनी बलिदान दिलं आहे. या बलिदानामुळेच भारत स्वतंत्र झाला. ब्रिटिश राजवटीला अक्षरशः नेस्तनाभूत करून भारताने स्वातंत्र्य मिळवले आहे. भारतात आझादीचे आंदोलन चालू होते. भारतात दोन प्रकारच्या आझादीचे आंदोलन चालू होते. भारतीय स्वातंत्र्याचे आझादीचे आंदोलन आणि दुसरे म्हणजे S C S T O B C यांच्या आझादीचे आंदोलन. अशा प्रकारे भारतात दोन प्रकारचे आंदोलन चालू होते. ब्रिटिशांपासून स्वातंत्र्य मिळवणे आणि येथील व्यवस्थेने ज्यांना गुलाम केलं, S C S T O B C यांना शिक्षणापासून वंचित केलं, यांना हक्क अधिकारांपासून वंचित केलं, त्यांच्या स्वातंत्र्याचे आंदोलन चालू होते. अशा प्रकारे दोन प्रकारचे आंदोलन या देशात चालू होते. एकोणावीसशे सत्तेचाळीस साली भारताला स्वातंत्र्य मिळाले आणि देश आझाद झाला. त्याचबरोबर शेवटच्या टप्प्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एस सी एस टी ओबीसींच्या हक्क अधिकारांसाठी लढून संविधान लिहून एस सी एस टी ओबीसींना हक्क अधिकार मिळवून दिले. एस सी एस टींना आरक्षण, शिक्षणाचा इतर अनेक अधिकार मिळवून दिले आणि त्यांना स्वातंत्र्य मिळवून दिले. अशा प्रकारे देशात दोन प्रकारचे स्वातंत्र्याचे आंदोलन चालू होते. या स्वातंत्र्यामुळे भारताला मोठा फायदा झाला आहे. शिक्षणाची व्याप्ती मोठ्या प्रमाणात भारतात वाढली आहे. आज आपण तेच जाणून घेणार आहोत, भारत स्वतंत्र झाल्यानंतर काय मिळाले आणि आता भारतीय स्वातंत्र्यानंतरच्या आजच्या काय समस्या आहे यावर आज आपण चर्चा करणार आहोत.
स्वातंत्र्यानंतर उज्ज्वल भविष्याकडे वाटचाल आज आपण करत आहोत. शिक्षणाचे व्याप्ती देखील आता सध्या वाढली आहे. शिक्षणामध्ये आपण जोरदार मुसंडी मारत आहोत. एकोणावीसशे सत्तेचाळीस मध्ये भारतात साक्षरतेचे तेरा टक्के प्रमाण होते, तर दोन हजार एकवीस मध्ये ते अठ्याहत्तर टक्के प्रमाण झाले आहे. त्यामुळे शिक्षणाची व्याप्ती वाढली आहे. परंतु आज यामध्ये काय समस्या आहे यावर चर्चा करणार आहे. आज शिक्षणाचे खाजगीकरण झाले आहे. या खाजगीकरणामुळे गोरगरीब, शोषित, वंचित लोकांना आता शिक्षण घेता येत नाही. त्यामुळे भविष्यात बेरोजगारीचे प्रमाण वाढणार आहे. त्यामुळे शासनाने शिक्षणावर पुन्हा आपले लक्ष केंद्रित करणे गरजेचे आहे. आज तर साक्षरतेचे प्रमाण वाढले आहे, परंतु खाजगीकरणामुळे गेल्या आठ ते दहा वर्षात पुन्हा एकदा खाजगीकरणाने डोके वर काढले आहे आणि शिक्षणामध्ये पुन्हा समस्या निर्माण होऊ शकतात. त्याचबरोबर देशातील आर्थिक विकास देखील वाढला आहे. औद्योगिकरणामुळे बेरोजगारीचे प्रमाण कमी झाले आहे, परंतु ठराविक लोकांकडे याचे केंद्रीकरण बनत चालले आहे. त्यामुळे हे सुद्धा समस्या आहे. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर समस्यांचा डोंगर होता, परंतु आता डोंगर कमी झाला आहे. हा डोंगर कमी झाला आहे. पायाभूत सुविधा वाढल्या आहे. शिक्षण, संरक्षण, शेती, आरोग्य अशा क्षेत्रात भारताने मोठी प्रगती केली आहे. त्यामुळे भारतीय स्वातंत्र्यानंतर भारताची प्रगती झाली आहे. पहिल्या पाच जागतिक अर्थव्यवस्थेत भारताचा नंबर लागतो, त्यामुळे एक आनंदाची गोष्ट आहे. शहरासह ग्रामीण भागात पायाभूत सुविधा मजबूत होत आहे. विज्ञान, तंत्रज्ञान, संरक्षण क्षेत्रात विशेष कामगिरी भारताने केली आहे. कोविडमध्ये कोविड काळात जागतिक स्तरावर भारताने महत्त्वाची भूमिका निभावली. कोविड लसींचे जागतिक स्तरावर वितरण केले आहे. त्यामुळे भारत सध्या मोठ्या प्रमाणात जागतिक स्तरावर आपली छाप पाडताना दिसत आहे. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर भारताने आपली आर्थिक त्याचबरोबर सर्व क्षेत्रात आपली मजबूती निर्माण केली आहे. भारताने लोकशाही स्वीकारल्यामुळे भारतात अनेक समस्या या समस्या कमी झाल्या आहेत. त्यामुळे भारतामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये साक्षरतेचे प्रमाण वाढून नागरिक मोठ्या प्रमाणात एकत्रित गुण्या गोविंदाने सर्व धर्माचे लोक आनंदात राहतात. ही भारताची अभिमानाची गोष्ट आहे. भारतात अनेक जाती, धर्म, पंथ आहे.
अठ्याहत्तर वर्षात भारत एक संघ राहिला आहे. भारताने लोकशाही स्वीकारल्यामुळे भारत आजही अखंड आहे. परंतु भारतापुढे अनेक समस्या देखील आहे, अनेक संकटे देखील आहे. त्यावर आज आपण चर्चा करणार आहोत. भारताच्या शेजारील देशांबरोबर भारताचे संबंध खूप काही चांगले नाही, त्यामुळे भारताच्या सीमा वाद आहे. आतंकवाद मुळे भारत त्रस्त आहे. दहशतवादी हमले होत असतात, सीमा वाद आहे. त्याचबरोबर वाढती महागाई, राजकारण, दारिद्र्य निर्मूलन, बेरोजगारी, जाती व्यवस्था अशा अनेक समस्या आजही भारतात आहे. त्यातली आजची सर्वात मोठी समस्या म्हणजे जातीवाद आणि धर्मवाद. यावर आपण थोडीशी चर्चा करणार आहोत. आज भारत देशामध्ये अनेक जाती व्यवस्था निर्माण झाल्या आहेत. या जाती व्यवस्था निर्मूलनासाठी, जाती व्यवस्थेचा अंत करण्यासाठी भारतात अनेक महापुरुषांनी काम केलं आहे. परंतु तरी देखील आजही जातीवाद, धर्मवाद अशा समस्या निर्माण झाल्या आहेत. सीमावाद, आतंकवाद, वाढती बेरोजगारी, शेतीच्या समस्या, राजकारण, दारिद्र्य निर्मूलन, बेरोजगारी अशा समस्या देशासमोर आहेत. त्यातील समस्या जाती व्यवस्थेची, यावर आज आपण चर्चा करणार आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतीय संविधान लिहिलं. या संविधानामध्ये जाती व्यवस्थेवर त्यांनी उपाययोजना करण्यास सांगितले आहे. जाती व्यवस्थेचा अंत झाला पाहिजे. जाती व्यवस्थेचा अंत करण्यासाठी अनेक महापुरुषांनी आपला देह झिजवला आहे. अनेक वर्ष त्यांनी या समाजासाठी काम केलं आहे. देशामध्ये सर्वात घातक आता धर्मवाद आणि जाती व्यवस्था पाहावयास मिळत आहे. इतर देशांचा जर आपण अभ्यास केला, इतर देशात धर्मवाद, जाती व्यवस्था यावर कमी प्रमाणात वाद पाहावयास मिळतात. जपानसारख्या नागरिकांना, जपान देशातील नागरिकांना जर विचारला तुमचा धर्म कोणता, ते म्हणतात आमचा धर्म नाही, नो रिलिजन ओनली कंट्री, म्हणजे देशासाठी त्यांचा सर्व काही असतं. तसंच भारतात देखील जाती व्यवस्था नष्ट होऊन, मनातील द्वेष नष्ट होऊन देशासाठी जगणे महत्वाचे आहे. देशात राष्ट्रवाद पेरणे गरजेचे आहे. देशात देशाबद्दल आदर, विचारधारा निर्माण करणं गरजेचं आहे. आज परिस्थिती इतकी भयान झालेली आहे, की प्रत्येक जात आपल्या जातीचा विचार करत आहे. प्रत्येक जण जातीमध्ये अडकून पडलेला आहे. माझी जात कशी श्रेष्ठ, इतर जातीला मी कमी लेखत आहे. त्यामुळे देशात अनेक नागरिकांचे मन एकामेकांबद्दल द्वेष पसरणारे होत आहे. प्रत्येक जात आपण श्रेष्ठ आहे असंच दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. त्याचबरोबर अनेक जाती संघटना निर्माण झाल्या आहेत. जातीवाद नष्ट करून एकता निर्माण करण्यासाठी प्रयत्न होणे गरजेचे आहे. भारतामध्ये अंदाजे साडेसहा हजार जाती आहेत, अनेक धर्म आहेत. साडेसहा हजार जाती असून या सर्व जाती एकत्रित राहणे गरजेचे आहे. भारतीय संविधानामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या जाती एकत्रित आणण्याचा प्रयत्न केला आहे. संविधानामध्ये एस सी च्या जाती अनुसूचित जाती असं नाव दिलं. अनेक जातींना एकत्रित करून त्यांना अनुसूचित जाती असं नाव दिलं. त्यानंतर आदिवासींच्या अनेक जातींना एकत्रित करून त्यांना अनुसूचित जमाती असं दिलं. त्याचबरोबर इतर मागासवर्गीय जाती आहे त्यांना ओबीसी असं नाव दिलं. त्याच्यानंतर उरलेल्यांना ओपन. संविधानामध्ये सुरुवातीला सुरुवातीला S C, S T, O B C आणि ओपन असे चारच समूह संविधानातून निर्माण केले होते. अर्थात म्हणजे साडेसहा हजार जातींना एकत्रित आणून त्यांना एका भाकरीचे चार तुकडे संविधानातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केले होते. म्हणजे चारच प्रकारच्या वर्ग तयार केले होते. परंतु राजकारणाने मात्र याला फोडा घालत अनेक जाती व्यवस्था मजबूत केल्या. मी या ठिकाणी कुठल्याही जातीचं नाव घेत नाही, परंतु अनेक प्रकारच्या जाती आता प्रत्येक वेगवेगळ्या लढत आहे. या राजकारणांनी जाती जातीत विभागणी करून जाती व्यवस्था घट्ट करण्याचे प्रयत्न केले आहे. मुळात जाती व्यवस्था नष्ट करून अनेक जाती एकत्रित येण्यासाठी प्रयत्न व्हायला हवे होते, परंतु ते झाले नाही. देश प्रत्येक मोठ्या प्रमाणात सध्या वाढत आहे. आरक्षण, जातीवाद असा समस्या आता आपल्या समोर उभे राहिल्या आहे. सगळ्या जाती एकत्रित कसे आणता येईल यासाठी शासनाने प्रयत्न करायला हवेत. ज्या पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एस सीच्या अठराशे जातींना एकत्रित करून त्यांना एकच नाव दिलं, अनुसूचित जाती. त्यानंतर अंदाजे साडेसातशे जातींना आदिवासींच्या त्यांना अनुसूचित जमाती नाव दिलं. अंदाजे साडेतीन हजार जातींना एकत्रित आणून त्यांना ओबीसी असं नाव दिलं. अशा प्रकारे सर्वांना एकत्रित आणायला हवे, परंतु आज प्रत्येक ठिकाणी जाती जातीत व्यवस्था मजबूत केली जात आहे. राजकारणी लोक जातीला बघून विशिष्ट जातीला लोकसंख्येच्या प्रमाणात मोठ्या जातींना एकत्रित आणून त्या पद्धतीनं त्यांना विविध प्रकारचे आमिष दाखवून जाती विभागणी केली जात आहे. त्यामुळे जाती व्यवस्था, धर्मवाद या सुद्धा समस्या आजच्या घडीला सर्वात मोठा आहे. त्यामुळे देशाच्या विकासामध्ये हा एक मोठा अडसर निर्माण होत आहे. समस्या अनेक आहे, परंतु ही सध्याची सर्वात मोठी समस्या आहे. पुढील भागात आपण अनेक समस्यावर चर्चा करणार आहोत. आजच्या या समस्या देशासमोर घातक ठरणार आहे. भारताच्या अठ्याहत्तर वर्ष पूर्ण होऊन एकोणावीसव्या वर्षात पदार्पण करत असताना भारताने मोठी प्रगती देखील साधली आहे. या प्रगतीबरोबर समस्या देखील मोठ्या प्रमाणात वाढत आहे. त्यावर उपाययोजना करणं गरजेचं आहे. त्यामुळे भारत जागतिक महासत्ता होण्यास कोणी रोखणार नाही. आजच्या या एपिसोडमध्ये इतकंच. धन्यवाद.